दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार रणजितसिंह_नाईक_निंबाळकर यांच्या प्रचाराकरता म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची कुर्डुवाडी येथे काल सभा पार पडली. या सभेमध्ये बोलताना करमाळ्याचे अपक्ष आमदार आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे समर्थक आहेत sanjaymamashinde यांनी काल गौप्यस्फोट केला. ते म्हणाले, दोन हजार एकोणीस मध्ये माझं आणि रणजितसिंह_नाईक_निंबाळकर यांचं ठरलं होतं, ज्याला कोणाला जे दोघंही एकमेकाच्या विरोधात लढू, जो कोणी संसदेत जाईल तो संसदेत जाईल. कारण याचं कारण असं होतं की ज्यांनी पंचवीस तीस वर्ष सत्ता भोगलेली आहे जिल्ह्यामध्ये त्यांना आम्हाला बाजूला करायचं होतं, म्हणजे मोहिते पाटलांना बाजूला करायचं होतं. आणि आमच्या दोघांची मैत्री आहे, आमचा एक ग्रुप होता आणि या अंतर्गत आम्ही दोघांनीही ठरवलं आणि एकमेकाच्या विरोधात लढलो, ते विजयी झाले. पहा sanjaymamashinde काय म्हणाले ते.
या निमित्तानं बोलत असताना लोकसभेची निवडणूक रणजितदादा आणि मी मागच्या वेळेस समोरासमोर लढलो. आठवले साहेब, आम्ही एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढलो होतो. मागची निवडणूक आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो होतो दोन हजार एकोणीसची. पण त्याच्या मागची भूमिका तुम्हाला सगळ्या मंडळींना माहित आहे की आम्ही पहिल्यापासून एक विचारानं एकत्र काम करणारा एक ग्रुप होता आणि त्याच्या मागची भावना होती की सोलापूर जिल्ह्यातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये एक तिसरी आघाडी म्हणून आम्ही सगळी मंडळी काम करत होतो. आणि त्यातून आमचं असं साधारणतः गणित होतं की बाबा कसल्याही हद्दीमध्ये या जिल्ह्यामध्ये पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यांनी ज्यांनी सत्ता उपभोगल्या आणि या जिल्ह्यातल्या सामान्य माणसावरती, संस्थांवरती अन्याय केले आणि एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं आणि ते मोडून काढण्यासाठी म्हणून आमच्या दोघांचं ठरलं की बाबा दोघं दोन्हीकडनं लढू, ज्या नशिबाला कोण येईल ती येईल, पण ही व्याध एकदा बाजूला करू. आणि ह्या भावनेतनं आज आपणही पाहतोय की बाबा अवस्था काय त्या सगळ्या मंडळींची झाली की आज बी तिकीट रणजितदादालाही द्यायला सगळे पक्ष तयार आहेत किंवा दादांनाही प्रेफरन्स आहे तसा मलाही द्यायला तयार आहे, पण ह्यांची लायकी कुठं गेली तुम्हाला सगळ्यांना मंडळीला माहित आहे. आता तर तिकीट सुद्धा नाही जण उमेदवारच नाही म्हणून मिळलं, पण प्रेफरन्स म्हणून तिकीट दिल्या नाही. ह्या गोष्टीचाही लोकांनी सगळ्या या ठिकाणी विचार करावा. आणि या निमित्तानं बोलत असताना मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की बाबा आता ही मंडळी त्याच्यावरती बोलायच्या सुद्धा लायकीची राहिलीत असं मला वाटत नाही, कारण दोन हजार नऊ पासून तिकीट द्या तिकीट द्या म्हणते ती, पण तिकीट कोणी द्यायला तयार नाही. आता सुद्धा दोन चार उमेदवारातनं शेवटचा गडी राहिला म्हणून हे तिकीट मिळालं, मी सांगतो तुम्हाला. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये हे सगळं राजकारण त्या ठिकाणी झालेलं आहे. तो भाग जाऊ द्या, त्याच्यावरती फार काय बोलण्यासारखं या ठिकाणी मला वाटत नाही.